May I come in?
Yes, welcome. Sit down please.
Thank you.
चांगला चार आकडी पगार मिळेल.
<laughs>
अहो त्यात गैर काहीच नाही. दुर्दैवानं व्यापारी युगात आपण जन्माला आलो तेव्हा एवढी ऍडजस्टमेंट करावी लागतेच प्रत्येकाला. या निर्जीव खुर्चीला सुद्धा तुम्ही हव्या हव्याशा वाटलात, खरं की नाही?
May I come in?
You are appointed.
You are appointed.
ताई आली, ताई आली, ताई आली, ताई आली,
राजू,
ताई आली, ताई आली, ताई आली, ताई आली, ताई आली. हे बघ ताई.
छान आहे हं? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. बाबा, आज उशीर का झाला?
झाला थोडा उशीर. हे घे, यातून उद्या लाईट बिल भरून टाक. खूप दिवसाचं राहिलंय.
चला बाबा, तुम्ही डॉक्टर नका दाखवत नाही.
अगं पण कुठं काय झालंय मला? भूक नाही एवढंच.
थांबा, मी तुम्हाला दूध आणते.
सुजाता, जरा चहा ठेव.
हं? बरं बाबा, चहा. बाबा,
माझा हा माझा हा.
शिल्पा, राजू, बोला ना. काय झालं बाबा? काय झालं?
मी औषधं लिहून दिली तेवढी घ्या, बरं वाटेल. अच्छा, येतो मी.
सुजाता, आज तुझा इंटरव्ह्यू आहे ना? अगं मग जाऊन ये.
नॉनसेन्स. जी मुलगी इंटरव्ह्यू साठी वेळेवर येऊ शकत नाही ती सर्व्हिसला काय वेळेवर येणार?
पण सर, तिच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली म्हणून तिला उशीर झाला.
No arguments.
ये लाल रंग मुझे जोड. आ, आ, आयला रिक्षाचा धंदा पार इजला बघा. कशी बशी पेट्रोलची लेवल केली आणि आम्ही आमची बी थोडी लेवल लावली. हे घ्या उरलेलं तीन रुपये रोख. घ्या घ्या, आज मला पगार देऊ नका. आत्ता जायला मध्येच कोण खोकते आणि ते.
ए, मला जरा भात दे की, लय भूक लागली आहे ग.
घे बाळ, खा.
का करते? चल भीक मागताय, चल दाखवते तुला.
मार नका. ताई, ताई नको, ताई नको, ताई नको मारू, ताई नको मारू.
बोल, परत मागशील तिच्याकडे? मागशील मागशील त्या भिकारीकडे भीक मागशील? बोल बोल आधी, मागशील आता?
सुजाता, काय झालं? का मारीस त्याला?
भिकारीकडे भीक मागत होता. मागशील मागशील भीक मागशील भीक मागशील परत?
ताई, ताई, तू रडू नको. मला किती भूक लागली तरी मी कुणाकडे काय मागणार नाही.
नाही राजू, अशी वेळ मी आता तुझ्यावर पुन्हा कधी येऊ देणार नाही. बाबा, मी उद्यापासून रिक्षा चालवणार.
अगं पण लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल?
बाबा, जो समाज आपल्या दुःखाची यत्किंचितही दखल घेत नाही त्या समाजाकडे लक्ष द्यायची आपल्यालाही गरज नाही. मी रिक्षा चालवणार. बाहेर बाहेर हो म्हणते ना,
थांबा, पोलीस जाऊ देत की.
आता बाहेर होतोस की नाही?
हा? कशाला उगाच त्या गुंडाच्या नादाला लागलीस?
एवढं घाबरून चालत नाही बाबा.
अगं पण
बाबा कशाला काळजी करताय तुम्ही ताईची? तुम्ही विसरलात वाटतं ताईला मिळालेली जुडोची ट्रॉफी. हम्म, कोणाची हिंमत आहे का आमच्या ताईच्या वाटेला जायची?
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
अरे इथे इकडे बस.
नमस्कार दादा.
दादा, तो आपल्या क्लबची नोकरी सोडून बाहेर गिरणीत कामाला गेला होता, तिथनं उचलून आणला त्याला.
तळघरात घेऊन जा त्याला.
नको दादा, चुकलं मी, पुन्हा नाही जाणार आहे, सोडून येतो. नाही
ही चामडी लोळल्याशिवाय डोकं ठिकाणा येणार नाहीस. घेऊन जा त्याला.
चाल.
चांगली नोकरी होती म्हणून गेलो मी, पुन्हा जाणार नाही. अहो मला असं नका मारू.
चाल.
हे सोड रे, सोड. अहो, सोड.
हॅलो,
मी आमदार जाधव बोलतोय.
बर बर बर.
हलकट मेले, चप्पल हवी का?
ए ए काय चाललंय? डबल सीट उतरा खाली.
उतरतो उतरतो उतरतो.
उतरा खाली. तुझ्या हवा सोडतो.
नको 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 नको. अहो
काय हवालदार,
अहो, ती डबल सीट गेली की.
ते जाऊ द्या, तुझा आवाज.
थांबे इकडे. चला रे, उतरा उतरा.
रम्या, रिक्षा एंगेज कर.
काय रिक्षा खाली आहे का?
कुठे जायचंय?
युनिव्हर्सिटी.
दादा, दादा.
अरे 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 काय हे?
दादा.
हा बोल.
दादा, तुमच्या शिफारशीमुळे मी आज ऑनररी मॅजिस्ट्रेट झालो दादा.
अरे वा, छान छान छान.
तेव्हा तेव्हा तुमची कृपा असू द्या दादा.
अरे का नाही. अरे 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 आता पायाशी नाही बसायचं. उठा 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 उठा. आता मॅजिस्ट्रेट झालात ना, मानानं राहायचं.
तर
हा हे घ्या, आमचा एक मोठा पेक भरून द्या. काउंटरवर बसा, गिरायकी सांभाळा. चला, मॅजिस्ट्रेट झालात ना.
सहा रुपये. खाली उतरा. सहा रुपये द्या आणि मुकाट्यानं खाली उतरा.
अरे वा, ए सहा रुपये वाली इकडे.
आधी भाड्याचे सहा रुपये द्या.
हम्म. आवडत नाही राहिलं.
चलो, तोंड फिरव आणि अंगठे धर. आणि अंगठे धर म्हणते ना.
हो, थू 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 थू. नेमके दादाचे भाऊ म्हणून गावामध्ये मिरवता आणि एका शुल्लक पोरीच्या हातचा मार खाल्ला तुम्ही. हिंदुराज, गुंडगिरी तुमच्यावर सोपून आम्ही राजकारणामध्ये उतरणार होतो. तुम्हाला म्हणून एक महत्वाची गोष्ट सांगतो.